उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
बेटी बचाव बेटी पढाव या महत्त्वपूर्ण उपक्रमांतर्गत महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांची भव्य बाईक रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. या रॅलीचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश लिंगभेद चाचणी व स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंध, मुलींचे संरक्षण, शिक्षणास प्रोत्साहन आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवणे हा होता. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी समाजात महिला सशक्तीकरणाचा संदेश देण्याची शपथ घेतली. या बाईक रॅलीची सुरुवात शिवतीर्थ येथून झाली. त्यानंतर संतोषी माता चौक, कराचीवाला खुंट, गांधी पुतळा, स्वामी समर्थ मंदिर चौक, अंजनशाह बाबा दर्गा चौक, सिद्धेश्वर गणपती मंदिर असा मार्ग घेत रॅलीचा समारोप संतोषी माता चौक येथे झाला. रॅली दरम्यान महिलांनी बेटी बचाव बेटी पढाव या संदेशाचे फलक हाती घेत नागरिकांना जागरूकतेचा संदेश दिला आहे.
केंद्र शासनाचा उपक्रम आहे बेटी पढाओ बेटी बचाओ. या निमित्त आज मनपा सेल मार्फत आणि धुळे पोलिसांमार्फत आपण एक महिला अंमलदारांची रॅली काढत आहोत, जेणेकरून हा जो संदेश आहे हा समाजाच्या शेवटच्या कॉर्नरपर्यंत पोहोचेल. आपण सगळ्यांनी देखील आपल्या घरापासून ही सुरुवात करायची आहे आणि बेटी पढाओ आणि बेटी बचाओ या कार्यामध्ये सगळ्यांनी आठ मार्चपर्यंत मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायचे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.